Good morning. आजची रील किंवा शॉर्ट्स जे ज्यांना मिळतील त्यांनी तरुण मुलांना मुलींना पाठवा. interview स्पेशल, एक interview स्पेशल घेणाऱ्या ऑफिससाठी आणि दुसरा येणारा interview फॉर मॅरेजसाठी. आधी ऑफिससाठी घेऊया. म्हणजे सगळे नॉलेजेबल आहात, प्रगाढ ज्ञानी आहात, पण ज्यांना माहीतही नाही, साधे आहेत, त्यांच्यासाठी खास बनवत आहे. So before going to give any interview, what preparation you should do? आणि always go with pen, diary or notebook. At least with pen you have to, with your documents and your resume. Okay. कोणत्याही interview ला जाताना आता बऱ्यापैकी जे ऑफिशर्स असतात, टेलिफोनिक interview होतो तुमचा आधी, त्यानंतर तुम्हाला रेझ्युम घेऊन बोलवलं जातं ऑफिशियल. टेलिफोनिक interview मध्ये तुमच्या बेसिक्स गोष्टी, कम्युनिकेशन स्किल पाहिलं जातं. सो फोनवर न घाबरता बोला, जसे आहात तसे राहा. पहिली गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, तुम्ही जसे आहात तसे राहा, बी नॉर्मल. हां, ऑफिशियल औपचारिक जेवढं बोलणं आहे तेवढं गरजेचं आहे बोला. असं काहीच नाही आहे की तुम्ही इंग्लिशमध्येच बोला. तुम्ही मराठीमध्ये कम्फर्ट असाल मराठीमध्ये बोला, पण मराठी बोलताना इंग्लिश शब्द असे पेरा की समोरच्याला लक्षात आलं पाहिजे की ह्याला इंग्लिशमध्ये पण हा ॲड्रेस करू शकेल. ओके, इंग्लिशचा बाऊ करू नका. आणि आता माझ्यासारखा समजा एखादा हिंदीमध्ये मला खूप काय, I don't know का म्हणून हिंदी भाषा छान आहे, सोपी आहे, बट मला कम्युनिकेशन करताना म्हणजे त्याच्यामध्ये व्हिडिओ बनवताना तर माझे किती चुकतात. सो म्हणजे एखाद्याला तो एक इशू, म्हणजे मला ते कम्फर्ट वाटत नाही हिंदीमध्ये बोलताना. सो तो इशू असू शकतो. सो असं काही नाही की तुम्ही त्या इंग्लिशमध्ये बोललंच पाहिजे. इंग्लिश म्हणजे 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 तुम्हाला काही इंग्लंडला जाऊन जॉब करायचा नसतो, भारतातच जॉब करणार आहात तुम्ही. आणि सो बी कॉन्फिडंट. आधी टेलिफोनिक interview होतो तुमचा, तुम्हाला जेव्हा बोलवलं जातं तेव्हा बेसिक गोष्टी घेऊन जायचा. पेन पण तुम्ही घेऊन येत असाल तर काय मग तुमची ही कळते किती तुम्ही तत्पर आहात. आणि you have to go with pen at least. मी आता तिथं एका आधीच्या माझ्या ऑफिसला मी interview वगैरे पण आम्हीच घ्यायचो. मग डिरेक्ट सरांची पद्धत असायची की interview ला आले की, मी जेव्हा interview ला गेले होते मला म्हणाले, आजकाल काय interview ते रेझ्युम घेऊन येतात, त्यांना माहितीही नसतं की अर्ज कसा करायचा. तर सरांना मी म्हटलं मला येतो अर्ज करायला. सर म्हटलं टाईप करून दाखव. डिरेक्ट interview माझा कम्प्युटरवरच घेतला त्यांनी, मला टाईप करायला लावला होता अर्ज कसा करायचा तो, आणि मीही तो टाईप केला होता. सो त्यानंतर माझं सिलेक्शन, म्हणजे मला ना कुठलं डॉक्युमेंट लागलं त्यानंतर, तशीच मी 10 वर्ष काम केले तिथे, म्हणजे मला डॉक्युमेंट कुठेही लागले नाहीत interviewसाठी. आता इथं ज्या कंपनीमध्ये ज्या आत्ता आहे, आता ते कसं कॉर्पोरेट लेवलचं आहे, सो तिथेही घेतला interview माझा, पण मॅक्झिमम interview माझा टेलिफोनिक झाला. आणि नंतर मग बाकीच्या गोष्टी कम्युनिकेशन जेव्हा झालं तेव्हा सरांसोबत माझे जवळजवळ अर्धा ते पाऊण तास आम्ही चर्चा केली. मग तेव्हा मी फक्त माझं एक आहे की जी आहे ती, म्हणजे मी कोणत्या गोष्टी लपवल्या जात नाहीत, कारण आज आपण बांधील होणार असतो की म्हणजे स्वतःला तिथे गहाण ठेवणार असतो, बुद्धी शरीर तिथं आपलं जाणार असतं, वेळ देणार असतो आपण आपला. सो कमिटमेंट ती सगळी कम्युनिकेशन हवं आहे. आणि नशिबाने माझ्या आत्तापर्यंतचा कुठलाच interview fail नाही झाला. आता हे मी माझं कौतुक करण्यासाठी व्हिडिओ बनवत नाही आहे, तर मलाही म्हणजे माझ्यासारख्या व्यक्तीलाही कॉन्फिडंट म्हणा किंवा कुणाला ओव्हर कॉन्फिडंट वाटत असेल तर माझ्यासारख्या व्यक्तीलाही अडचण आली. जेव्हा बघा आता मी मुद्दा काय सांगते, interviewला तुम्ही जाताना पेन डायरी घेऊन जात जा, तुम्ही जसे आहात तसे जा, कम्फर्ट क्लोथमध्ये जा, हे तुम्हाला गुगलवर पण मिळतं, मग ते गुगलही वाचायची गरज नाही. इथपर्यंत तुम्ही जसे आहात तसे राहा, नॉर्मल राहा, ओव्हर ॲक्टिंग करूच नका की हां मोजकंच राहा, स्माईल ठेवा चेहऱ्यावर. जो प्रश्न नाही कळत त्यांना सांगा. ती जी interview घेणारी असते ती काय कोण ब्रह्मज्ञानी नसते, तिलाही बऱ्याच गोष्टी म्हणजे असं काही नाही आहे की तुम्हाला सगळ्याच गोष्टीचं नॉलेज हवं. एकंदर तुमचं बॉडी लँग्वेज किंवा व्यक्तिमत्व तुमचं फक्त पाहिलं जातं, तुम्ही कशा आहात, डाऊन टू अर्थ. जिथे गेलाय तिथं तुम्हाला बसायला समजा सांगितलं वेटिंगला, तर तिथं कोण नसेल तर उठताना तिथे टाईम फॅनचं बटन, लाईटचं button, switch off switch on जे असतील तसं ते लक्षात घ्या. interviewवाला पर्सन जर आत आला केबिनमध्ये, तुम्ही आधी बसले आणि तो पर्सन आला तर उठा, गुड मॉर्निंग वगैरे म्हणा, गुड आफ्टरनून जसं असेल तसं. किंवा तुम्ही आत गेल्यानंतर तुम्ही त्याला गुड मॉर्निंग म्हणा, त्याच्या केबिनमध्ये तुम्ही गेला तर त्याला गुड मॉर्निंग म्हणा. आणि ते बस म्हटल्याशिवाय बसू नका, ठीक आहे. तिथून निघताना गुड डे सर म्हणून निरोप घ्या, नाईस टू टॉक you म्हणा, ठीक आहे. मॅडम असतील तर मॅडम म्हणा, ठीक आहे. अशा गोष्टी थोड्या थोड्या interviewमध्ये एवढ्याच गोष्टी लक्षात ठेवा आणि मग बाकी तुम्ही जसे आहात तसे. आता माझं सांगते interview, माझा interview द्यायचा मला प्रसंग कधीच नव्हता आला. पण क्लासेस घ्यायचे आणि जॉब नव्हता. म्हणजे लग्नानंतरची गोष्ट सांगते, कारण मी जॉब करेन हे मी कधी कन्सेप्टच नव्हती ठेवलेली. बट अर्ज वगैरे करणं किंवा काय, आता ते क्लासेसच घ्यायचे त्यामुळे माहीत होतं अर्ज करणे, पत्रलेखन, अर्ज लेखन माहिती होतं, ते नॉलेज होतं. आणि लग्नानंतर तर काय मग लगेचच 5-6 महिन्यामध्ये सोहम वगैरे, सो 2 वर्ष गॅपच सगळा. तर क्लासेस घ्यायचे तेवढंच. त्यानंतर सोहम 6 महिन्याचा असताना आम्ही गेलो गुजरातला. बघा माझा interviewचं सांगते मी. आणि गेलो गुजरातला तर सोहमला वर्षाचाच घेऊन आले, म्हणजे जवळजवळ ते 6 महिन्याचा गॅप पडला. माझा आणि इंग्लिशचा कसलाही संबंध नाही. आणि त्यानंतर इकडं आलो, मग एक दीड महिना गेला असंच. मग डिसिजन घेतला की आता जॉब करायचा आहे. म्हटलं मला काय रिटर्न जायचं नाही आहे गुजरातला, मग ते क्लायमेटच तिथलं जमत नव्हतं. मग ठीक आहे गेलो. मग interview एक नावं घेण्यात तेवढा एकच interview माझा लाईफमधला फर्स्ट अँड लास्ट फेल गेलेला माझा interview. कॉन्फिडन्स कसा कमी पडला बघा. लाईफमधला माझा पहिला interview गेले, मी गेले. हां, तर ते ह्याची पेपर नाही का, क्वेश्चन पेपर्सची तसली ती अकॅडमी होती, 10वीच्या मुलांचं पेपरचं, ते फेमस आहे सातारामध्ये. आणि माझा अवतार म्हणजे एक तर त्या गुजरातवरून आलो होतो आम्ही नुकतेच, एक 15 दिवस किंवा महिना झाला असेल. आणि तब्येत पण एकदम खराब झालेली, केसांचा अवतार, ते मानेवर आंबाडा तर कायम माहिती ना. आणि बऱ्यापैकी आपली साडी आहे ती. गेले मग सोहमला घरीच ठेवलं सासूबाईंकडे, गेले interviewला. म्हणजे interviewला जायलाही मला तेव्हा माझ्याकडे पैसे नव्हते, तेही सासूबाईंनीच दिले जायचे यायचे पैसे बसचे. शेजारच्या ताईंना विचारलं मुलीला कसं जायचं वगैरे, तिने मला चांगलं कॉपरेट केलं. तेवढं आहे. <laughs> शेजाऱ्यांची मी शेजारीण नाही बहिणी आहे कधी, सख्या बहिणीला प्रेम नाही एवढं माझ्यावर प्रेम आहे तिथं आमच्या शेजाऱ्या बाजाऱ्यांचं. अजूनही सगळी आता पुण्यात आहेत मस्त. आशुताई आमच्या होत्या तेव्हा मी सांगितलं असं असं जा वहिनी. गेले आणि तिथं गेल्यानंतर ते बोलले की बरेच होते ना तिथं आलेले interviewला, अर्ज लिहून द्या. तर अर्ज लिहिताना तेव्हा काय अँड्रॉइड फोन पण नव्हता माझ्याकडे, नवे नवे फोनच नव्हता माझ्याकडे, अँड्रॉइड तर जाऊ दे फोनच नव्हता, साधाही साधासुद्धा नव्हता. आणि मग अपॉइंटमेंटचं स्पेलिंग चुकलं माझ्याकडून त्या अर्जामध्ये. मी अर्ज छान लिहिला, सगळं झालं, पण अपॉइंटमेंट If you appoint me. आणि मी एवढं ग्रामर शिकवते इंग्लिशचं, माझे स्पेलिंग मिस्टेक्स खूप होतात, म्हणजे कुठला तरी एक एक्स्ट्रा होतो लेटर किंवा एखादा कमी पडतो. आणि ते अपॉइंटमेंटचं स्पेलिंग माझं मिस्टेक झाली, तेवढ्यावरून तिथं त्या 3-4 जणी होत्या, त्यांनी एवढी माझी म्हणजे एवढं इन्सल्टिंग केलं, म्हणजे तुम्ही काय पेपर चेक करणार, तुम्हालाच इंग्लिश तुमचं एवढं कच्चं आहे आणि तुम्ही कसं करणार असं तसं. आणि म्हटलं मॅडम मला गरज आहे. आणि एका स्पेलिंगनी म्हणजे मला ते स्किल नव्हतं आलं की स्किलफुली तो क्वेश्चन कसा हँडल करायचा किंवा ती वेळ कशी हे करून घ्यायची. तर तिथं माझा स्किलचा क्वेश्चन होता, बट मी फेल झाले सरासर त्याच्यामध्ये. मला आलं रडायला, मी झाले हायपर. आणि अहंकार खूप होता माझ्याकडे, आता खूप नॉर्मल आहे, म्हणजे उगीचच नाहीत प्रसंग आहेत, ठेचून काढलाय सगळा अहंकार, मी म्हणजे कोण. मग ते म्हटलं मॅडम तुम्हाला माहिती आहे का माझे वडील ह्याच्यात आहेत, म्हणजे साहेब आहेत किंवा मिस्टर माझे डायमंडमध्ये आहेत, असं असून म्हटलं मला मला स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे म्हणून मी धडपडते असं तसं, सगळा इगो अहंकार सगळा बाहेर काढला. त्या लेडीज, त्यातली एकच लेडीज शांतपणे बोलली, म्हटली मान्य आहे तुमचे वडील अमके आहेत, तुमचे चुलते अमके आहेत, अमकं आहे तमकं आहे, मिस्टर तुमचे अमके आहेत, तुम्ही कोण आहात? एवढ्या एका प्रश्नानं मला अंतर्मुख केलं. मी कोण आहे म्हटलं, तिथं उत्तर मी दिलं तिला, म्हटलं मॅडम ठीक आहे, धन्यवाद, म्हटलं तुम्ही म्हणजे मला इथं संधी नाही मिळते, मला गरज आहे, it's okay. पण म्हटलं एक शुभदीप क्लासेस म्हणून म्हटलं शाहूपुरीत तुम्हाला नाव ऐकायला मिळेल कधीतरी. आणि मग तिथून आले रिटर्न. आता क्लास तर मी लग्न म्हणजे सोहम होण्याआधीच घेत होते ना, पण ते वर्षभराचं 6 महिन्याचा गॅप पडल्यामुळे ते बंद होते. मग ते क्लासेसवरच फोकस द्यायचं ठरवलं आणि मग ते क्लास घेतला. पण त्यानंतर आत्तापर्यंत मी बरेच जॉब केले. एवढा कॉन्फिडन्स आला की एकही interview माझा अजून तर फेल गेला नाही. interviewमध्ये मी गेले की दुसऱ्या दिवशीपासून मी जॉईन झालेली आहे. एवढं कमवलं, पण असंच अनुभवानं मिळत गेलं. म्हणून तुम्हाला सांगते की interviewला जाताना बी प्रिपेअर, जसे आहात तसे राहा. आणि समजा तुम्हाला नकार आलाच तर एवढं काय जग बुडी नसते आलेली. आणि तुम्ही पहिला मुद्दा सांगू का, पहिला तुमचं एज्युकेशन काय असेल काय असेल, पहिला येणारा पगार मिळेल ती नोकरी करा, जर वय कमी असेल तर.
म्हणजे 2-3 ऑप्शन ठेवा हातामध्ये, पण एक्सपिरियन्स तरी घ्या ॲटलिस्ट. हवं तर ते तुम्ही काय लोकांना दाखवू नका, म्हणजे एक्सपिरियन्स दाखवू नका, पण जॉब मिळेल तर जॉब करा. एक्सपिरियन्स कुठला आहे तर तो एक्सपिरियन्स तो दाखवू नका. म्हणजे 6 महिन्याचा जर एक्सपिरियन्स असेल तरी तुमचा तो कन्सिडर केला जातो, पण तुम्हाला PFसाठी वगैरे किंवा पेमेंट हाईकसाठी जर हवा असेल तर तो दाखवू नका. बट ऑफिशियली एक्सपिरियन्स हवाच ऑफिसचा. म्हणजे पेज पंचिंग कसे करतात, फायलिंग कसं करतात, इथून सुरुवात. सोहमला मी तो 9वीत असतानाच त्याला शिकवलेलं, 9वीत नाही 7वीत असतानाच त्याला शिकवलेलं. फायलिंगचं पंचिंग कसं करतात, फायलिंग कसं करतात, स्टेपल कसं करतात, केलेले स्टेपलचे पिन कसे काढतात, हेही त्याला शिकवले 7वीत असतानाच. आता ह्यात काय कौतुक नाही आहे, ज्यांचे बिझनेस आहेत ते त्यांची मुलं तर पहिलीपासूनच शिकतात ह्या सगळ्या गोष्टी. बट मी ॲज अ एम्प्लॉई ऑफिसमध्ये घेऊन जायचे ना त्याला. आता तो लहानपणा पहिलीत असल्यापासून तो ऑफिसला यायचा, तो ते घरातल्यासारखंच तुम्हाला म्हटल्याप्रमाणे. मग ते छोट्या छोट्या गोष्टी त्याला शिकवल्या गेल्या. सो ते जनरल नॉलेज त्याला लाईफ टाईम यूज होईल. असंच आपण घडतो, घडवू शकतो. सो interviewला जाताना बी प्रिपेअर. अजून एकदा सांगते, पूर्णतः काळजीपूर्वक जात जा. ठीक आहे, शुभ दिवस.